हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मला सतत त्याच त्याच कमेंट येत राहतात की आज चार्टच देत नाही, किती दिवस झाले चार्टच देत नाही, मागून मागून दमलो वगैरे. तर तुम्हाला माहीत आहे माझा स्वतःचा बिझनेस आहे, स्मॉल बिझनेस, त्याच्यामुळे मला याच्यातून टाईम भेटत नाही. तर आज फायनली मी तुम्हाला माझा फ्रॉकचा चार्ट देणार आहे. तर तुमचा एक गैरसमज झाला आहे सगळ्यांचाच, तुम्हाला सगळ्यांचाच गैरसमज झाला आहे की माझ्याकडे कोणता तर असा चार्ट आहे, जसं एखादं पुस्तकाचं पान असतं आणि त्याच्यावरती लिहिलं आहे, त्याच्यात बघून मी कटिंग करते. हा तुमचा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. माझ्याकडे असला कोणत्याही प्रकारचा चार्ट वगैरे नाही आहे. हां, जे काही कटिंग करते ते मी माझ्या मनाने करते. मी मेजरमेंट घेताना फक्त लहान मुलींचं फक्त मी वय विचारते, किती वर्षाची मुलगी आहे वगैरे, याच्यापेक्षा जास्त विचारत नाही. ते सुद्धा 8 वर्षापर्यंत, जास्तीत जास्त 10 वर्षापर्यंत. तर आता मी सुद्धा आत्ता सध्याला तुम्हाला मी 10 वर्षापर्यंतच्याच मुलीचा चार्ट देणार आहे. तिथून पुढचं आहे ना तर मेजरमेंट घ्यावं लागतं, कुणाची चेस्ट जास्त असते तर आता चार्टमध्ये 32 आहे, मुलगी जाड आहे, तिची चेस्ट आहे 38, तर असं नाही होत. मग त्याच्यामुळे असं एक परफेक्ट चार्ट नाही. जर नॉर्मली आपण मी जे कटिंग करते ना, जास्तीत जास्त ज्यावेळेस मेजरमेंट घेते त्यावेळेस वर्ष विचारते, तुमची मुलगी किती वर्षाची आहे, त्याचबरोबर मी त्या मुलीचा फोटोसुद्धा मागवते. नाहीतर मग कस्टमरला विचारते तब्येत कशी आहे, मीडियम तब्येत आहे की कमी जास्त आहे, त्यानुसार मग मी माझं कटिंग ठरवत असते कसं करायचं. तर मी माझा हा स्वतःचा चार्ट आहे. मला आतापर्यंत एकही कंप्लेंट अशी आलेली नाही की तुझी उंचीच कमी झाली फ्रॉकची. हां, फ्रॉकची उंची जरा जास्त झाली अशा कंप्लेंट 1-2 आलेल्या आहेत, पण ते आपण खालून फोल्ड करून ॲडजस्ट करू शकतो. पण असं कधी झालं नाही की कमीच झाले, छातीत असं फिट्ट झाला आहे, गळाच खाली आला आहे, शोल्डर उतरतो, असलं कधीही काही झालं नाही. त्याच्यामुळे माझे हे मनाचे मेजरमेंट आहे जे मी तुम्हाला देणार आहे. तुम्हाला पटत असेल तर तुम्ही ह्या मेजरमेंटनुसार काम करू शकता. ट्राय करून बघा माझ्या मेजरमेंटनुसार तुमच्या फ्रॉक करेक्ट येतात का, आणि त्याच्यानंतर मग तुम्ही तुमचं ठरवू शकता. तर चला वेळ न घालवता मी तुम्हाला माझा जो काही चार्ट आहे, मनाचा चार्ट आहे, कुठेही लिहिलेला चार्ट नाही आहे, तो मी तुम्हाला लिहून दाखवते. आणि फ्रॉकचं कटिंग आणि स्टिचिंग तर मी तुम्हाला आधीच शेअर केले चार्टवरून, मग तुम्ही तो फ्रॉकचा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला ह्या चार्टवरून त्याचं कटिंग कसं केलं हे समजून जाईल. त्याचे व्हिडिओ मी आधीच टाकलेले आहेत. आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जायचं नाही, कारण तुमच्यासाठी एवढं मेहनतीने मी इथं व्हिडिओ घेऊन येत असते. चला व्हिडिओ लगेचच सुरू करूया. मी मेजरमेंट घेताना बघा, बाहेर दुकानात ज्या फ्रॉक भेटतात आणि त्या नंबर वाईज भेटतात, 20 नंबर, 22 नंबर, 23 नंबर. तर मी असं काही करत नाही, मी वयानुसार करते, म्हणजे वयानुसार मेजरमेंट घेते. ऑनलाईन घेताना कस्टमरला मी विचारते तुमची मुलगी किती वर्षाची आहे, आणि त्यानुसार मग मी माझं मेजरमेंट ठरवते. तर मी वयानुसार घेते आणि इथे सुद्धा मी वयानुसारच तुम्हाला मेजरमेंट दाखवणार आहे. तर आपण ना ग्रुप तयार करूया. तर पहिल्यामध्ये राहणार आहे वय, वय राहणार आहे. तर आता माझ्याकडे मार्कर नाही आहे. त्यानंतर इथं छाती, त्यानंतर राहणार आहे कमर. कमरेचं measurement ना नाही घेतलं तरीही चालेल, कारण कमरेचं measurement ना न घेता तुम्ही फक्त कमरेच्या साईडून 1.5 इंच कमी करून तिरकी लाईन इथं छातीची आणि कमरेकडे अशी तिरकी लाईन झाली की तुमचं फिटिंग बरोबर येईल. कमरेचं नाही घेतलं तरी पण चालतंय, पण मी इथं देते तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला घ्यायचं आहे शोल्डर, जे की खूप इम्पॉर्टंट असतं. त्यानंतर घ्यायचं आहे तुम्हाला फ्रॉकची उंची. तर इथं मी फ्रॉक दाखवते, वन पीस नाही, वन पीसचा चार्ट दुसरा आहे. हा मी फ्रॉक दाखवते, जो की तुमचा फ्रॉक गुडघ्याच्या खालीपर्यंत जाणार आहे. ह्या पद्धतीने घेतल्यानंतर तर आपला इथं एक पॅरेग्राफ आपल्याला पुरत नाही आहे, तो म्हणजे गळा रुंदी. तर थोडंसं ॲडजस्ट तर आता ह्याच्यावरती करताच येत नाही आहे. एकच मिनिट, मी चार्ट व्यवस्थित आधी लिहून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर इथे बघा, मला इथं लिहिता येत नव्हतं बोर्डवरती, त्याच्यामुळे मी इथं पूर्ण चार्ट लिहून घेतला आहे तुमच्यासाठी. आणि आता मी हा तुम्हाला समजावून सांगते, कारण की फक्त लिहून घेतला म्हणजे काही एक समजणार नाही आहे. हा लहान मुलींचा चार्ट आहे आणि लहान मुलींचं measurement खूप नाजूक असतं. तर बघा इथं मी बॉक्स बनवून घेतले, तसे तुम्हाला बनवायचं आहे. वय टाकायचं नसेल तर नंबर टाकला तरी पण चालेल तुमच्या ह्याने. वय, छाती, गळारुंदी, गळ्याची उंची, कमर, शोल्डर, मुंडा आणि फ्रॉकची पूर्ण उंची. तर लक्षात ठेवा, हे मी फ्रॉकचं measurement देते आणि फ्रॉक ही गुडघ्याच्या थोडी खाली असते, 1-2 इंच किंवा 3 इंच इतकी खाली असते, किंवा गुडघ्या एवढं म्हटलं तरी चालेल, गुडघ्याच्या थोडीशी खाली असते. ह्या मेजरमेंटने तुम्ही फ्रॉक कट केली तर फ्रॉक परफेक्ट होणार. वन पीसचं measurement सेम राहील, फक्त फ्रॉकची जी उंची आहे तिथं वन पीसची उंची येईल, तर ती मी तुम्हाला नंतर देईल. आता मी तुम्हाला हे समजावते, ठीक आहे. तर बघा आता इथं 0 ते 3 मंथ दिलं आहे, नंतर 3 महिने ते 6 महिने, 6 महिने ते 11 महिने, परत 1 वर्ष ते 2 वर्ष, 3 ते 4, 5, 4 ते 5, 5 ते 6, 6 ते 7, 7 ते 8, 8 ते 9 आणि 9 ते 10. मी तर 10 वर्षापर्यंत तुम्हाला measurement दिलेलं आहे, ठीक आहे. तर इथं बघा छातीचं measurement घेतलेलं आहे पूर्ण. तर ही नॉर्मल जे मूल असतं ना, तर त्यांची चेस्ट आहे. आता एखाद्याचं काय असतं की मुलगी असते 2 ते 3 वर्षाची, पण तिची खूप तब्येत असते. मग त्यावेळेस तब्येत जर असेल तर तुम्हाला तिच्यासाठी छातीचं measurement हे 4 ते 5 किंवा 5 ते 6 वयाचं वापरावं लागेल, जर छाती जास्त असेल ना तर, ठीक आहे. त्यानंतर ही गळारुंदी आहे. गळारुंदी म्हणजे गळारुंदी आपण जी टाकतो ती गळ्याची रुंदी जी असेल ना तर ती, तर गळ्याची रुंदी ही फक्त 3 महिन्याच्या खालच्या बाळाला ना 1.75 राहणार आहे. त्याच्यानंतर 5 वर्षापर्यंत तुमची गळारुंदी ही 2च राहणार आहे. तिथून 5 वर्षापेक्षा पुढच्यांना 2.25 येणार आहे. 6पर्यंत, 6 ते 7पर्यंत तुम्ही 2.25 घेऊ शकता. परत 7पासून ते तुम्ही 10पर्यंत अडीचच घ्यायचं आहे. जे आपलं राहतं ना ते मोठ्या बायकांसाठी सुद्धा आपण अडीच घेतो, तर ते तुम्हाला इथं आपल्याला घ्यायचं आहे. 8 वयापासून ते 10 वयापर्यंत अडीचच ठेवायचं आहे, कारण 8, 9, 10 वर्षाच्या मुली ज्या असतात त्या मोठ्या असतात. जर तब्येत बारीक असेल तर तुम्हाला 2.25च गळारुंदी ठेवायची आहे. तब्येतीवर सगळं डिपेंड आहे. त्यानंतर गळ्याची उंची, तर गळ्याची उंची तुम्ही तुमच्या ह्याच्याप्रमाणे वाढवू शकता, पण मुलींना नॉर्मली हीच उंची ठेवली जाते. आता काही काहींना डीप नेक आवडतो मुलींनासुद्धा, तर अशा वेळी तुम्ही थोडेसे उंची वाढवून घेऊ शकता, पण ही नॉर्मली उंची आहे. हे बघू शकता नॉर्मल उंची आहे. आता ही मी 10 वर्षासाठी सुद्धा 4 दिली नॉर्मल उंची फ्रॉकची जी आहे ती, कारण आता मोठ्या बायकांच्या आपण किती घेतो, 6 घेतो, तर इथं मी 4 दिली. जर तुम्हाला 10 वर्षाची मुलगी आहे, खूप मोठी आहे, म्हणजे तब्येत आहे, उंच आहे, तर अशा वेळी तुम्ही इथं 5.5, 5 पण ठेवू शकता. गळ्याची उंची तुम्ही तुमच्या अंदाजे घेऊ शकता किंवा कस्टमरच्या मापावरून पण घेऊ शकता. त्यानंतर कमर, मी आधी जसं सांगितलं छातीपेक्षा कमरेमध्ये 1.5 इंच किंवा 2 इंच कमी घ्यायचं. आता इथं 16 आहे तर इथं 14 आहे बघा कमर, त्यामुळे कमरेचं measurement तुम्ही नाही घेतलं तरी चालेल. ह्याच्यापेक्षा हे 2 इंचानं कमी करायचं, छातीपेक्षा 2 इंच कमी करायची कंबर कमरेच्या साईडनी. लहान मुलीला शक्यतो 1.5 इंचच कमी करायचं, मी सुद्धा 1.5 इंच कमी करते, कारण कमरेत जरी लूज राहिली तर आपण नॉट देत असतो, त्याच्यामुळे थोडी 1.5 इंचच कमी केलं तरी चालेल, ठीक आहे. त्यानंतर शोल्डर येतो, तर हा शोल्डर ना मी जो शोल्डर तुम्हाला दिलेला आहे तर शोल्डरचं हेच measurement राहील, ह्याच्यामध्ये काहीही तुम्हाला कमी जास्त करायचं नाही. खूप जाड असू दे मुलगी, नाही तर बारीक असू दे, हा तर थोडी तब्येत जास्त असेल तरीसुद्धा हाच शोल्डर तुम्हाला वापरायचा आहे. तब्येत कितीही असू द्या तरी पण हाच शोल्डर वापरायचा आहे. फक्त 10 ते 9, 9-10 वर्षाच्या मुलीचं जर जास्ती तब्येत असेल तर अशा वेळी तर शोल्डर 6 वापरलं तरी चालेल, पण 5.5 हे करेक्ट आहे, 5.5च्या पुढे तुम्हाला नाही घेतलं तरी चालेल. त्यानंतर मुंडा, तर मुंडा करेक्ट यावा लागतो तेव्हा फ्रॉक बरोबर बसतं, लक्षात ठेवा, मुंडा हा सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर बघा मुंडा इथं मी घेतलेला आहे बघा 11 महिन्यापर्यंत म्हणजे 1 वर्षापर्यंत मी इथं 4 मुंडा ठेवलेला आहे. हा कशा वेळी जर तुम्हाला स्लीव्ज लावायची असेल तर, जर तुम्हाला स्लीव्ज लावायची नसेल तर तुम्हाला याच्यामध्ये अर्धा इंच कमी करायचं आहे, म्हणजे बिना बाहीची फ्रॉक शिवायची असेल तर अर्धा इंच कमी करायचा आहे. इथून खालीसुद्धा बघा हा बाही लावायची असेल, मी आता फुगा बाही लावते फ्रॉकला, प्रत्येक फ्रॉकला फुगा बाही देते, तर त्यानुसार मी तुम्हाला मुंड्याचं measurement दिले. आता जर समजा आता 5 ते 6 वर्षाची मुलगी आहे, तिचं इथं मी दिलेलं आहे 4.5 बाही सकट. हा तुम्हाला बाही नसेल लावायची तर हे measurement 4 इंच ठेवायचं आहे मुंडा, लक्षात ठेवा, इथं नीट लिहून घ्या. ह्याच्यापेक्षा एखादा पॅरेग्राफ तुम्ही इथं वाढवलात ना सॉरी एखादा बॉक्स वाढवला तरी चालेल आणि त्याच्यामध्ये बिना बाहीचं किती, बाहीचं किती असं लिहून घेतलं तरी पण काही हरकत नाही. एकदा हा थोडंसं लक्षात आलं ना की फ्रॉक कटिंग कसं करायचं आहे तर काहीच अवघड जात नाही, सगळं सोपंच जातं. त्यानंतर मग आपली ती फ्रॉकची उंची, तर ह्यानुसार तुम्ही उंची घेतली तर तुमची फ्रॉकची उंची ही करेक्टच येणार, करेक्टच, ह्याच्यामध्ये बिलकुल पण कमी जास्त होणार नाही. पण आता ही जी उंची घेतली याच्यामध्ये तुम्हाला एक एक शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे, 1 इंच, आता 14 आहे तर 15 घ्यायचं आहे, म्हणजे तयार तुमची फ्रॉक होईल 14ची. आणि ही जी उंची सांगितली मी शोल्डरपासून खाली नी लेंथ म्हणजे गुडघ्याच्या थोडं खालीपर्यंत सांगितलेली आहे, ही सुद्धा ह्या सगळ्या ज्या उंची आहेत ना ते मी गुडघ्याच्या खालीपर्यंत घेतलेल्या आहेत, ठीक आहे. किंवा मग ह्याच्यामध्ये ना तुम्ही थोडंसं अजून कमी केलं ना तरी पण चालेल. तर हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला वाटत असेल ना की जास्त होतंय तर माझं हे करेक्टच बसती फ्रॉक. ह्याच्यानुसार जर मी फ्रॉक शिवली ना तर माझी उंचीला फ्रॉक कमी जास्त होत नाही, जास्त करून कधीतरी थोडीशी जास्त होती पण कमी कधी पडत नाही. तर तुम्ही हे जे फ्रॉकच्या उंचीचं मेजरमेंट आहे ते तुम्ही करेक्ट घेऊ शकता. 10 वर्षाचीचं सुद्धा हे करेक्टच आहे मेजरमेंट, 35च उंची ठेवायची आहे 10 वर्ष असेल तर. आणि त्याच्यानंतर पुढच्यांचं मग मेजरमेंट थोडंफार बदलतं. तर बघा इथं पूर्ण चार्ट मी दिलेला आहे, 0 ते 10 वर्षापर्यंतचा हा चार्ट दिलेला आहे तुम्हाला. आता इथं तुम्हाला स्क्रीनशॉट काढून घ्या चार्टचा, नाहीतर पेज घेऊन त्याच्यावरती लिहून घ्या सविस्तर, अगदी सविस्तर लिहा म्हणजे समजेल. इथं एक पॅरेग्राफ तुम्ही बॉक्स वाढवा, बाहीसाठी मुंडा आणि बिना बाहीसाठी मुंडा असे दोन इथं चार्ट वाढवले तरी चालतील, म्हणजे तुमचं मुंड्याचं मेजरमेंट चुकणार नाही. आता मी इथं जे दिलं आहे ह्याच्यामध्ये कटिंग करताना मी थोडेफार बदल करत असते, तर तुम्हालाही थोडेफार बदल इथे करावे लागतील, म्हणून एक बॉक्स इथं वाढवून घ्या, जेणेकरून इथं तुम्हाला समजेल की बाही लावायची नसेल, स्लीवलेस ठेवायचं असेल 3.5 घ्यायचं, ठीक आहे. बाही लावायची आहे तर 4 घ्यायचं. तर हे बाहीचं मेजरमेंट मी इथं दिलेलं आहे तुम्हाला अगदी करेक्ट. आता गळ्याची उंची इथे बघा, आता पुढच्या गळ्याची मी इथं उंची दिलेली आहे तुम्हाला. मग मागच्या गळ्याची उंची किती ठेवायची, तर पुढच्याची जेवढी येईल ना त्याच्यापेक्षा मागच्याची अर्धा इंच कमी घ्यायची आहे, किंवा तेवढीच घेतली तरी इथपर्यंत म्हणजे 3 ते 4 वर्षाच्यापर्यंत ना तुम्ही सेमच उंची मागेही पुढेही ठेवू शकता, किंवा 1 वर्षापर्यंत. तिथून पुढे मग तुम्ही अर्धा इंच हे जे वरचं आहे ना सव्वा, तर हे सव्वा कमी करायचं आणि 3च ठेवायची मागच्या गळ्याची उंची. याचं पण हे वरचं कमी करायचं आणि एवढीच ठेवायची आहे 3. सगळ्यामध्ये असंच करायचं तुम्हाला, अर्धा अर्धा इंच कमी करायचं आहे मागच्या गळ्यासाठी. ही तुम्हाला मी पुढच्या गळ्याची उंची दिलेली आहे, लक्षात ठेवा, गळ्याची जी उंची आहे ना पुढच्या गळ्याची. तर इथं परफेक्ट चार्ट देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला हा चार्ट आणि व्हिडिओ ते कमेंटमध्ये सांगा, म्हणजे पुढचे चार्ट मी हळूहळू टाकेन आणि जास्त घाई करू नका, हळूहळू मी तुम्हाला सगळे जे चार्ट आहेत ना तर ते शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.